स्वागत आहे तुमचे आपले सर्वांचे यूट्यूब चॅनल job point gurujiमध्ये. तर बघा मित्रांनो, आजचे एक नवीन अपडेट समोर आलेले आहे पोलीस भरती छत्रपती संभाजीनगर. तर लोहमार्ग लेखी परीक्षेसाठी सूचना देण्यात आलेल्या उमेदवारांना. तर संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत, त्यामुळे हा व्हिडिओ तुम्ही कंटिन्यू पूर्ण बघा. आणि अजूनपर्यंत जर तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करून घ्या आणि शेजारी घंटीच्या बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजे नवीन अपडेट नवीन माहिती तुमच्यापर्यंत भेटत असते. ठीक आहे, तर उमेदवारांसाठी इथं सूचना देण्यात आलेल्या आहेत. तर बघू शकता, छत्रपती संभाजीनगर पोलीस शिपाई भरती दोन हजार बावीस तेवीसमधील पोलीस शिपाई पदाच्या लेखी परीक्षेसाठी दिनांक अठ्ठावीस सात दोन हजार चोवीस रोजी खालील ठिकाणी वेळी आयोजित करण्यात आलेली आहे. सोबत लेखी परीक्षेसाठी पात्र उमेदवारांची यादी जोडलेली आहे. तर अठ्ठावीस सात दोन हजार चोवीस रोजी तुम्हाला सकाळी अकरा ते साडेबारा दरम्यान तुम्हाला तिथं म्हणजे इथं ॲड्रेस दिलेला आहे, तिथं तुम्हाला हजर राहायचं आहे. ठीक आहे, तर उमेदवारांसाठी सूचना देण्यात आलेल्या आहेत. सर्व उमेदवारांनी लेखी चाचणीकरता महाआयटीकडून अदा केलेल्या प्रवेशपत्रात नमूद दिनांक परीक्षा केंद्रावर सकाळी आठ वाजेपर्यंत हजर राहावे. मुख्य प्रवेशद्वार साडेआठ वाजता बंद केले जाईल. त्यानंतर कोणत्याही उमेदवारास परीक्षा केंद्रात प्रवेश दिला जाणार नाही. तर लेखी परीक्षेच्या प प्रवेशपत्राशिवाय प्रवेश दिला जाणार नाही. परीक्षा केंद्रावर आलेल्या उमेदवारांनी परीक्षकांसमोर हजेरी पटावर फोटो लावून स्वाक्षरी करावी. उमेदवारांनी स्वतःची ओळख पटवण्यासाठी शासनाने जारी केलेल्या आधार कार्ड, पॅन कार्ड तुम्हाला तिथं घेऊन जायचं आहे मित्रांनो. ठीक आहे, हॉल तिकीट वगैरे. तर मित्रांनो, अशा पद्धतीने तुम्हाला इथं सूचना देण्यात आलेल्या आहेत. आणि भरपूर विद्यार्थ्यांना असं वाटत आहे की चालकचं ग्राउंड आता मुंबईचं चालकचे ग्राउंड चालू आहे. तर मित्रांनो, बघू शकता तुम्ही की या महिन्यामध्ये तुमचं जे चालकचे ग्राउंड आहेत, ठीक आहे, चालकचे ग्राउंड या महिन्यामध्ये पूर्ण होऊन जातील. आणि मित्रांनो, सी पी मुंबईचे ग्राउंड लगेच होणार आहे. सी पी मुंबईचे ग्राउंड होणार आहेत लगेच शिपाईचे. तर मित्रांनो, घाटकोपर येथे जे ग्राउंड आहे, घाटकोपर इथे ग्राउंड आहे. तर मित्रांनो, जे ग्राउंड आहे घाटकोपरचे सिंथेटिक ग्राउंड आहे आणि खूप छान पद्धतीचे ग्राउंड आहे मित्रांनो. सिंथेटिक ग्राउंड सोळाशे मीटर तुम्ही तिथं आउट ऑफ मारणार मित्रांनो. जे विद्यार्थ्यांचा टाईम चांगला आहे, कोणत्याही प्रकारे चिखल वगैरे गारा नाही, काही नाही, एकदम छान पद्धतीने ग्राउंड आहे मित्रांनो. तर मित्रांनो, मी स्वतः जाऊन तिथं पाहून आलेलो आहे. ग्राउंड एकदम बेस्ट ग्राउंड आहे. तुम्ही ग्राउंड चांगल्या पद्धतीने ते मारणार आहे. तर मित्रांनो, ज्या ज्या उमेदवारांचे अजून बाकी आहे त्यांनी शंका करू नका. मित्रांनो बघा, काही उमेदवारांना आता एकोणावीस तारीख देण्यात आलेली होती, तर त्यांना तेवीस देण्यात आली, काहींना वीस देण्यात आलेली होती, तर त्यांना पंचवीस तारीख देण्यात आली. तर मित्रांनो, तुम्हाला महा आय टीकडून एक मेल मेसेज केला जाईल, तो मेसेज तुम्ही चेक करत राहा, लगेच तुमचं नवीन तारीख तुम्हाला भेटणार. कारण की मुंबई या ठिकाणी मोठ्या प्रमाणात पाऊस चालू असल्या कारणाने तुमचे जे ग्राउंड आहे ते तारखा मागे पुढे होऊ शकतात. तुम्ही ते वेळोवेळी चेक करत राहा आणि आपलं ग्राउंड चांगल्या पद्धतीने द्या मित्रांनो. भरपूर विद्यार्थ्यांनी तिथं ग्राउंड पण मारलेलं आहे. ठीक आहे, तर मित्रांनो असेच नवनवीन व्हिडिओ लेटेस्ट माहिती बघण्यासाठी तुम्ही आपल्या चॅनलला पटकन सबस्क्राईब करा आणि शेजारील घंटीच्या बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजे नवनवीन अपडेट नवीन माहिती तुमच्यापर्यंत भेटत राहील. ठीक आहे, तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल मनापासून धन्यवाद.